Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
छत्रपती शिवाजीनगर येथे शॉक लागून एका व्यक्तीसह कुत्र्याचा मृत्यू झालाय. शेतात तुटून पडलेल्या विजेच्या तारेच्या झटक्याने हा मृत्यू झाल्याचे बोलले जात आहे. या घटनेनंतर विटा परिसरात महावितरण विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटू लागलेत. महावितरणच्या दुर्लक्षितपणामुळे हा गंभीर प्रकार घडल्याचा आरोप नातेवाईकांसह नागरिकांनी केलाय. शॉक लागून घडलेल्या या दुर्दैवी घटनेत हनुमंत शितोळे यांचा मृत्यू झालाय. विटा येथील छत्रपती शिवाजीनगर येथे शॉक लागून एका व्यक्तीसह कुत्र्याचा मृत्यू झाल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. छत्रपती शिवाजीनगर येथील हनुमंत जगन्नाथ शितोळे वय पन्नास हे दुपारी एक वाजण्याच्या सुमारास कामानिमित्त आपल्या शेतात गेले होते. यानंतर शितोळे हे दिवसभर शेतातून घरी परत आले नाहीत. त्यामुळे नातेवाईकांनी सर्वत्र त्यांचा शोध घेतला, पण कुठेच ते आढळून आले नाहीत. यानंतर नातेवाईकांनी शेतामध्ये शोध घेतला असता रात्री सात वाजण्याच्या सुमारास हनुमंत जगन्नाथ शितोळे हे शेतात तुटून पडलेल्या विजेच्या तारेजवळ मृत अवस्थेत पडल्याचे दिसून आले. यावेळी सोबत असणारा त्यांचा पाळीव कुत्रा देखील मृत अवस्थेत पडल्याचे आढळून आले. यावेळी नातेवाईकांना या घटनेनंतर मोठा धक्का बसला. ही घटना नेमकी दुपारी घडली की सायंकाळी या संदर्भात माहिती मिळू शकली नाही. या घटनेनंतर विटा परिसरात महावितरण विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. महावितरणच्या दुर्लक्षितपणामुळे हा गंभीर प्रकार घडल्याचा आरोप नातेवाईकांसह नागरिकांनी केला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकाराचा पंचनामा करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. तसेच आपल्या आसपास किंवा शेतात वादळी वारे आणि पावसामुळे विजेच्या तारा तुटून पडल्या आहेत का याची खात्री करून नागरिकांनी देखील अशा घटनांपासून सावध राहणे तितकेच गरजेचे आहे.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.